तुम्ही पण तुमच्या हळदीला रडला होतात का? हाय, मी तनया आणि welcome to the 11th episode of लग्नानंतरचं thrill. आमच्या हळदीला सुरुवात झाली होती आणि माझ्या डोळ्यातल्या पाण्याला व्हायला सुद्धा. मामा, मावशी, आत्या, काकू, आईच्या कॉलनीतले मैत्रिणी ते माझे कॉलेजचे मित्रमैत्रिणी, प्रत्येक जण आल्यानंतर जरा जास्तच हुंदका भरत होता. आणि ह्या एवढ्या गडबडीतसुद्धा माझ्याच लग्नाच्या कामात बिझी असलेले दादा, वहिनी आणि आई पप्पा यांना माझी नजर कायम शोधत होती. आणि ते जेव्हा स्टेजवर आले तेव्हा मला मात्र अजिबात आवरलं गेलं नाही. आज घरातून निघण्याआधी दूर बेंचवर जाऊन एकट्यात रडणारे माझे पप्पा, आईच्या डोळ्यात आलेलं पाणी, दिवसभराचा सगळा घोळ, ते माझ्या माहेर साईडचा प्रत्येक जण जो मला हळद लावायला होता, ज्याच्या डोळ्यात माझ्यासाठी आनंद होता पण त्यांना सोडून जायची सल माझ्या मनात होती, हे सगळे इमोशन्स एकाच वेळी बाहेर पडत होते. किती रडते ही नवरी, हिचं बळजबरी लग्न लावून देताय का, अशा कमेंट्स देखील खालून पास झाल्या. बट मी लहान असताना माहेरी जाण्यासाठी आई एवढी का उत्सुक असायची हे मला लग्न व्हायच्या आधीच त्या दिवशी कळलं. आता हळद संपली होती, उद्या लग्न होतं आणि त्यातल्या गमती जमती जर मिस करायच्या नसतील तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका.